अजित पवारांनी हे सगळं आता चव्हाट्यावर आणल्यामुळं भाजपची मात्र मोठी पंचायत झालेली आहे. मित्र हो, अजित पवार यांच्या कथित 70,000 कोटीच्या सिंचन घोटाळ्याचं प्रकरण कुठलीही निवडणूक आली की ते पुन्हा चर्चेत येतं. आता महापालिका निवडणुकीत सुद्धा या घोटाळ्यावर आरोप झाले, प्रत्यारोप झाले, बरीच चर्चा झाली या कथित सिंचन घोटाळ्याच्या संदर्भानं. पुणे महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं अजित पवार यांनी महायुतीमध्ये एकत्र असलेल्या भाजपावर रोज भ्रष्टाचाराचे आरोप केले. या आरोपामुळे भाजपचे नेते कावरेबावरे झालेले होते. अजित पवार यांनी आपलं तोंड बंद ठेवावं यासाठी भाजपच्या काही नेत्यांनी कधी प्रत्यक्ष कधी अप्रत्यक्ष पण धमकी वजा इशारे दिले अजित पवारांना. <laughs> पण अजित पवार काही नमले नाहीत. सिंचन घोटाळ्याचं प्रकरण अजूनही कोर्टात असल्याचं सांगून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय असलेले मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी गर्भित इशारा सुद्धा दिला होता. पण तरी सुद्धा अजित पवार यांच्या तोंडाला चिकटपट्टी लावता आली नाही, ती लागली नाही. अजित पवारांचं तोंड बंद झालं नाही तर ते अधिक स्फोटक होत राहिलं. अजित पवार घाबरतील असं कदाचित भाजपच्या काही नेत्यांना वाटलं असेल, पण प्रत्यक्षात जे झालं ते अगदी उलट. अजित पवार यांनीच भाजपाला घाम फोडला, घाम. महापालिका निवडणुकीचा प्रचार थांबला, पण संघर्षाच्या आगीचा पेटलेला वणवा मात्र आता अधिकच भडकू लागला. अजित पवारांनी थेट भाजपालाच इशारा दिला आणि माझ्याकडे सुद्धा 100 कोटींच्या घोटाळ्याची फाईल आहे, ती काढली तर हाहाकार माजेल असा इशाराच अजित पवारांनी भाजपच्या नेत्यांना दिला. बघा, हे 25 वर्षापूर्वीचं जुनं प्रकरण आहे, पण आता ते एवढ्या मोठ्या तीव्रतेनं पहिल्यांदाच अजित पवारांनी चव्हाट्यावर आणलं. 1999 मध्ये राज्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं, तेव्हा भाजपच्या 100 कोटीच्या सिंचन घोटाळ्याचं प्रकरण समोर आलं होतं. अजित पवार म्हणाले, तेव्हा मी जलसंपदा मंत्री होतो, पुणे जिल्ह्यातल्या पुरंदर उपसा सिंचन योजनेची फाईल माझ्याकडे आली, ती फाईल मी पाहिली तेव्हा या योजनेसाठी 310 कोटी रुपयांचा खर्च आढळून आला. मी अधिकाऱ्याकडे या प्रकल्पाबद्दल आणि त्याच्या खर्चाबद्दल विचारणा केली तेव्हा त्यांच्याकडून जी माहिती कळाली ती खूप मोठी धक्कादायक आहे असं अजित पवारांनी सांगितलं.
पुरंदरच्या सिंचन प्रकल्पाच्या खर्चात 100 कोटी वाढीव खर्च लिहा असं भाजपच्या नेत्यांनी सांगितल्याचा खुलासा अधिकाऱ्यांनी केला होता असं अजित पवार म्हणतायत. त्यांनी सांगितलं, 1995 ते 1999 दरम्यान राज्यात भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना युतीचं सरकार होतं. पुरंदर सिंचन प्रकल्पाचा खर्च 200 कोटी रुपये होता असं अधिकाऱ्यांनी सांगितलं, पण आधीच्या म्हणजे युती सरकारमधील मंत्र्यांनी पार्टी फंडासाठी 100 कोटी रुपये मागितले, त्यामुळं 200 कोटीचा प्रकल्प 300 कोटीवर गेला. अधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांचे 10 कोटी रुपये त्यात वाढवले. अशा प्रकारचा त्या प्रकल्पाचा खर्च 310 कोटी रुपयावर गेला. ती फाईल अजूनही माझ्याकडे आहे असं अजित पवारांनी म्हटलेलं आहे. आणि मग तरी सुद्धा 25 वर्षापूर्वीचं हे प्रकरण अजित पवार एवढे वर्ष गप्प का राहिले हाही एक प्रश्न यातून आहेच. पण अजित पवारांनी हे सगळं आता चव्हाट्यावर आणल्यामुळं भाजपची मात्र मोठी पंचायत झालेली आहे. आता भाजपाकडून काय सांगितलं जातंय, कशा पद्धतीचा खुलासा केला जातोय, कारण बघा हा जो आरोप झाला ना त्यावेळेला जे मंत्री होते ते भाजपाचे मंत्री होते, त्यामुळे हे प्रकरण भाजपाच्या अंगलट येऊ शकतं, भाजपावर शिकू शकतं. आता भाजपा याला कशा पद्धतीनं फेस करतंय आणि याचा खुलासा कशा पद्धतीनं करतंय हे सुद्धा पाहण्यासारखं असेल मित्रांनो. पाहूया आपण. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.